राजकारण म्हटलं की टीका, आरोप प्रत्यारोप येतातच. म्हणून लोकशाहीला बळकट करण्यासाठी विरोधी पक्ष आणि विरोधी पक्ष नेत्याची महत्त्वाची भूमिका असते. या आरोप प्रत्यारोपाच्या प्रक्रियेमध्ये आपल्या देशातला सत्ताधारी पक्ष गेली कित्येक वर्ष फेक प्रोपोगंडा नावाच्या एका जहरी शस्त्राचा वापर करतोय. जेव्हा जनतेला महागाई, बेरोजगारी, गरिबी यासारखे प्रश्न भेडसावत असतात, त्यावेळी सत्तेत असणाऱ्या नेत्यांची खुर्ची वाचवण्यासाठी सोशल मीडिया किंवा इतर माध्यमांमधून जनतेची दिशाभूल करण्याचं काम हा पक्ष सातत्यानं करत आलाय. विरोधी पक्षनेते श्री राहुलजी गांधी हे सध्या त्यांच्या अमेरिका दौऱ्यावर आहेत. यामध्ये तिकडच्या भारतीयांची, विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांची भेट घेत असताना यू एस मधल्या बऱ्याच नेत्यांशी सुद्धा संवाद साधतायत. काल घडलेल्या एका मुलाखतीत त्यांनी आरक्षणासंबंधित स्वतःची भूमिका स्पष्ट केली. त्यात त्यांनी म्हटलं की नव्वद टक्के भारताला संधी मिळत नाही. भारतातल्या बिझनेस लीडर्सची यादी काढली तर त्यात आदिवासी, दलित, ओबीसी मधलं एकही नाव दिसणार नाही. आदिवासी, दलित, ओबीसी त्यांना जगण्यासाठी, शिक्षणासाठी समान संधी मिळावी यासाठी देशाला आरक्षणाची गरज आहे. Congress पक्ष आरक्षण काढायचा तेव्हाच विचार करेल जेव्हा भारत एक समान संधीचा देश असेल. ते असं सुद्धा म्हणाले की आम्हाला आरक्षण हे पन्नास टक्क्याहून अधिक वाढवायचंय. पण त्यांच्या या मुलाखतीची व्हिडिओ एडिट करून, विधानं फिरवून सत्ताधारी पक्षाने लोकांच्या मनात विष पेरायचं राजकारण अवघ्या काही तासातच सुरू केलं. आता प्रश्न असा आहे की सत्ताधारी पक्षाला या खोट्या बातम्या पसरवण्याची गरज तरी का पडते? त्यांची आरक्षणाबद्दलची भूमिका अद्यापही अस्पष्ट आहे. गरज पडेल तेव्हा ते या मुद्द्यावर पलटी मारताना दिसतात. यंदाच्या लोकसभेला जेव्हा त्यांनी अयशस्वी ठरलेल्या चारशे पारचा नारा दिला तेव्हा संविधान आणि आरक्षणात बदल करणं हा त्यांचा हेतू त्यांनी स्पष्ट केला होता. सत्ताधारी पक्षाने एकदा ठामपणे लोकांसमोर स्पष्ट करावे की आरक्षणाबाबत त्यांची भूमिका काय आहे. Congress वर आरक्षण विरोधी असा ठप्पा लावण्या अगोदर सत्ताधारी पक्षाने हे लक्षात घ्यावं की एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये सामाजिक किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांना ओळखण्यासाठी स्थापन केलेल्या मंडल आयोगाला विरोध म्हणून राजीव गोस्वामी नावाच्या विद्यार्थ्याने स्वतःला जाळून घेतले होते. हा एक आर एस एसचा माणूस होता. सत्ताधारी पक्ष आणि आर एस एस यांची विचारधारा सारखी आहे हे जगाला माहिती आहे. तर सत्ताधारी पक्षाने हा खोटेपणाचा खेळ थांबवावा आणि लोकशाहीच्या मार्गाने आरोप प्रत्यारोप करावेत, नाहीतर राहुलजींचं हे विधान खरं ठरेल.
नरेंद्र मोदी जी का काम आपके ध्यान को इधर उधर करने का है. घबराए हुए हैं, डर गए हैं.